नमस्कार. वजन वाढले आहे? जिम नाही, डायटिंग नाही, औषधं नाहीत. फक्त 7 दिवस आणि तुमचं शरीर होईल हलकं, स्वच्छ आणि निरोगी. आज आपण पाहणार आहोत आयुर्वेदिक डिटॉक्स पद्धत, जी तुम्ही घरबसल्या करू शकता. पहिला दिवस, कोमट पाणी आणि लिंबू हळदीचं ड्रिंक. सकाळी उठल्यावर एक ग्लास कोमट पाणी प्लस लिंबू प्लस चिमूटभर हळद. शरीरातील विषारी द्रव्य बाहेर टाकायला मदत. दुसरा दिवस, त्रिफळा चूर्ण रात्री झोपण्यापूर्वी. पचनक्रिया सुधारते, आतडं स्वच्छ राहतं. तिसरा दिवस, गव्हाचा तांदूळ आणि सूप डाएट. हलका आहार, शरीर डिटॉक्ससाठी योग्य. चौथा दिवस, ग्रीन टी आणि आल्याचं पाणी. फॅट बर्निंगला गती मिळते. पाचवा दिवस, फळांचा आहार. अन्नाऐवजी पचनशक्ती वाढवणारी फळे, पपई, सफरचंद, मोसंबी. सहावा दिवस, तूप आणि गरम पाणी. सकाळी एक चमचा साजूक तूप गरम पाण्यातून. शरीरातलं घनदोष वितळवतो. सातवा दिवस, मुगडाळ खिचडी प्लस लिंबू पाणी. आयुर्वेदात याला लाईट डिटॉक्स मील म्हणतात. या 7 दिवसात मैदा, साखर, तळलेले पदार्थ टाळा, भरपूर पाणी प्या, पुरेशी झोप घ्या. फायदे: वजन कमी, त्वचा उजळते, पचन सुधारते.
अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचार नंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क 7058558817. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.